सावरकरांची दृष्टी ही फक्त भारतापुरती नव्हती, ती जागतिक दृष्टी होती. ही आज या नाटकाची प्रासंगिकता आहे. आणि डोळसपणे जर हे नाटक बघाल, मी मुद्दाम लोकांना सांगेन हे नाटक बघा, मग तुम्हाला आजच्या युरोपमध्ये काय चाललंय त्याचं उत्तर मिळेल. ज्या युरोपमधल्या सहा सात देशांनी जगावर आपली साम्राज्य निर्माण केली, ती राज ते कोण काय ते डच असतील किंवा ब्रिटिश असतील, फ्रेंच असतील, पोर्तुगीज, आज त्यांची अवस्था बघा, कारण तिथे तुम्हाला कळेल या नाटकाचं. म्हणजे सावरकरांची दृष्टी ही फक्त भारतापुरती नव्हती, ती जागतिक दृष्टी होती. ही या नाटकाच्या प्रयोगात बघून तुम्हाला कळेल. आणि म्हणून मला वाटतं मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे, पण आज मी एवढंच बोलेन की हे नाटक बघणं आजच्या परिस्थितीत सिंदूरच्या बॅकग्राऊंडवर आणि आत्ताच्या वर्ल्ड ऑर्डर, जागतिक जो केऑस आहे त्याचं उत्तर तुम्हाला याच्यात सापडेल.